आले. आणि त्यानंतर अठराशे अठराच्या युद्धाच्या नंतर ब्रिटिशांनी जी महार रेजिमेंट त्यावेळेस अस्तित्वात आली, जी महार रेजिमेंट प्रथमतः, ती या महार रेजिमेंटला दोन वेळा अघटित करण्यात आले. त्याचे कारण विशिष्ट कारण आहेत. कधी वेळ मिळाला तर त्या कारणांवरती पण आपण बोलू. त्यानंतरच्या कालखंडात अठराशे अठराच्या नंतर दोन वेळा ती महार रेजिमेंट अघटित का करण्यात आली आणि पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाळबाबा वेलणकर आणि असंख्य अशा वीर पुरुषांच्या योगदानातून एकोणीसशे एक्केचाळीस साली पुन्हा महार रेजिमेंटला गठीत करण्यात आले आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये महार रेजिमेंटच्या वीरांनी अगणित असे पराक्रम केले, अगणित अशा युद्धांमध्ये सहभाग घेतला आणि अगणित असे वीरचक्र, परमवीरचक्र, सेनापथक मेडल आणि बरेचसे असे विशिष्ट सेवा मेडल प्राप्त करून आपल्या हजारो वर्षाच्या गौरवशाली इतिहासाची परंपरा चालू ठेवली. त्याबद्दल महार रेजिमेंटच्या जवानांना, आजी माजी सैनिकांना आणि विशेषतः आता ह्या महाराष्ट्रामध्ये यशसिद्धी सैनिक सेवा संघ जो महार रेजिमेंटच्या माजी सैनिकांचा संघ आहे, त्यांनी चालू केलेल्या कार्याला आम्ही नमन करतो आणि त्यांची अशीच गौरवशाली परंपरा चालू राहो. जय भीम, जय भारत.